नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो, तुम्हीच म्हणलात की तू वैयक्तिक ब्लॉग घेत जाऊ नको, तू family vlog घे जा घरची. तसं काय करते असं असं असं. हे बघा, मी असं कसं करतो, ती मला अशी अशी करते, अशी अशी.
नाही बाबा करीत.
अहो का म्हणलं, बघा हा माझा family vlog आहे. आजपासून माझी family vlog दिसली तुम्हाला युट्यूब चॅनलला, तर माझी आई काय प्रतिक्रिया देते बघा ब्लॉग मध्ये. काय काय म्हणणार?
काय नाही,
काहीतरी म्हण ग. आज काय होतं?
आज वट पौर्णिमा होती, ह्याला वडाला गेले, स्वयंपाक केला.
हा,
मग आता जेवण करायचं.
आणि
काय नाही एवढंच आता.
नेमकं आहे वडाला गेलती खरं, नेमकं सात मी हाच नावावर प्रोडक्ट पाहिजे म्हणून फिरू लागा.
हा.
नाही मित्रांनो, मी आईला असं का विचारला प्रश्न? तुम्ही म्हणता ना तू आई तुझ्या स्वतःच्या आईला तसं का विचारतो? काय काय बाया असंच करतात. हा, म्हणून मी तिथं ब्लॉग घेतला नाही. मला घ्यायचा होता वाड्याच्या झाडापाशी तर ब्लॉग कसं कसं करतात, पण ते आपल्या एक डोक्यात आले आपण कुठं जेंट मास्तर तिथं कुठं बाहेर ब्लॉग घेत होतो. चला, आणि आता आपल्याला काय करायचंय आता?
आता चहा बनवायचा, जेवण करायचं.
आणि चला, पप्पा पप्पा इथे मी आज ब्लॉग कंटिन्यू करणार आहे. चला दाखवतो चहा. तर मित्रांनो, फायनली पप्पा आलं बघा कामावून.
कोण?
होय, हो मला आणलं नाही होय?
नाही का ओमा मागणी येणार आहे. आम्ही सांगवीला गेलतो.
सांगवीला
मटेरियल टाकाय परत.
तसं टेम्पोत आलात माघारी?
नाही, टेम्पो तिकडला होता बीडचा.
हम्म.
बीडचा टेम्पो होता, ते आलता भाडं घेऊन. मग त्याला हिथनं मटेरियल, तिथून मटेरियल भरून आणलं आम्ही तिकडल्या साईडवर, आणि हिथनं फाळकी टाकून पुन्हा तिथं खाली करायला गेलतो.
हम्म. लोक
खाली केलं, ओमड्याकडे गेलतो की ओमड्याला भेटून आलो. ओमड्या म्हणला जावं म्हणला, झालं म्हणला, ती बी येतोय आता.
ती का कवाया?
पण त्याला पेट्रोल नाही रे, मग आपल्याला जावं लागतंय आता निम्या रस्त्यात.
चालतंय.
नाना नव्हतं सगळं, काय करतो.
चालतंय चालतंय.
नाही तर मग त्याला पैसे देऊन आला असतो. पैसे नानाच नव्हतं सगळं. आपण ही गाडी घेऊन जाऊ आता.
चालतंय. आता
हा, जायचंय आता.
तीन की महाराज
पेट्रोल नाही गाडी, त्याची गाडी ती बघ आंबेहोळापर्यंत. हा वा ए पोरा, पांढरी ती पांढरी.
काय चालू लागा?
म्हणते म्हणा
तोंडाकडे तोंडाकडे.
तोंडापाशी आणायची, तो खिडू काढतोय, तोंडापाशी आणायची. आत्याच्या
नेमकं चालू आहे काय तुझं?
तोंडात घालून काढायची. आत्या दिकी ना,
देतच नसतं ते तुम्हाला माहिती का? हा, हे अजिबात नाही.
अरे चालू आहे काय तुझं नेमकं?
हा, असं.
दिकीला का आला का त्यो? खायला तोंड वाचायला लावतोय. आर दिकी मग आयला त्याने आखी पापडी खाल्ली माझी. मला मला
दादा आणि वडील हो कसला राडा केला घरात पापड्याचा. हे बघा. अरे काय दादा काय राडा केला काय असला?
जाऊ राडा केला बा.
हा अरे लागा नानाला असं खाऊन देणं लागत पापडी. काय राडा केलाय, काय राडा केलाय
थांबा, हे राडा खाल्ली
काय?
ढकल ते, ढकल सगळं. माझं पिलू आहे, मला नाही आता काय करायचं. माझं पिलू आहे. माझं सोनं आहे का नाही? तू आहे का नाही सोनं?
हाय म्हणा हाय.
तुला मी टिंग आणणार आहे उद्या प्यायला. काय आणणार आहे? टिंग. काय आणणार आहे? हा
तर मित्रांनो आता आम्ही पोळी खायला लागलोय बघा. आज वट पौर्णिमा होते. इथं मम्मी बघा आहे, इकडे बघा आहे. जेवण वाढते का आम्हाला?
काय जेवायचं?
हा बघा मित्रांनो, इथं आमटी बघा, इथं कुरड्या, इथं अशा कुरड्या, गुळवणी, पोळी. इथं माझा भाऊ बा आला आता गॅरेजून बघा. वडील पलीकडे वडील इथं फोन बघतात. असं CIDचा प्रोग्राम चालू असतो बघा जेवताना, फुल एन्जॉय. कुठं तुला आवडते ना CID? इकडे बघ एकदा कॅमेरा हाय कड. हा माझा भाऊ आहे बघा, तुम्ही सारखं कमेंट मध्ये दाखवता तुझा भाऊ दाखव, तुझा भाऊ दाखव.
हाय म्हण, हाय म्हणलं.
चला जेवण करतो आता मी जेवण करतो. मित्रांनो आता जेवण वगैरे झालं बघा. आता हा ब्लॉग इथं सेंड करतो. उद्या ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल यूट्यूब चॅनलला. चला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा नवीन इंटरेस्टेड ब्लॉगमध्ये भेटतो. नमस्कार, टाटा बाय, जय हिंद, जय भारत. आपल्या एपिसोडचं काम लवकरच सुरू करतोय. अक्षय झाला CM. हे स्क्रिप्ट उद्यापासून लिहितोय मी, ब्लॉगला दाखवणार आहे तुम्ही स्क्रिप्ट लिहितो ना. तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर. जय हिंद, जय भारत.